टाकीचे घाव सोसल्यावाचून देवपण येत नाही, अपरंपार कष्ट केल्यावाचून वैभव प्राप्त होत नाही. तळे राखील तो पाणी चाखील, आपल्याकडे सोपविलेल्या कामाचा प्रत्येक मनुष्य थोडा तरी फायदा करून घेतोच. थेंबे थेंबे तळे साचे, थोडे थोडे जमवीत राहणे म्हणजे कालांतराने मोठा संचय होतो. दाम करी काम, पैशाने सर्व कामे साध्य होतात. दिव्याखाली अंधार, मोठ्या माणसाच्या ठिकाणी दोष हे असतातच. दुरून डोंगर साजरे, कोणतीही गोष्ट लांबूनच चांगली दिसते. नाचता येईना अंगण वाकडे, आपल्यातील उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावे ठेवणे. नावडतीचे मीठ हळणी, नावडत्या माणसाने काहीही केले तरी ते वाईटच लागते. पळसाला पाने तीनच, कोठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच. पाचा मुखी परमेश्वर, पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे. पुढच्यास ठेच मागचा शहाणा, दुसऱ्याचा अनुभव पाहून मनुष्य शहाणा होतो. पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा, द्यावयाचे थोडे आणि त्याबद्दल काम मात्र भरपूर करून घ्यावयाचे. बळी तो कानपिळी, ज्याच्या अंगात सामर्थ्य तो इतरांवर अंमल गाजवतो. बुडत्याचा पाय खोलात, अवनती होऊ लागली म्हणजे अनेक बाजूंनी होऊ लागते. भीत्या पाठी ब्रह्मराक्षस, भित्र्या माणसावरच संकटे कोसळतात. मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची, धोक्याची कामे करायला कोणी पुढे येत नाही. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, मुलगा मोठेपणी कसा निघेल याचा अंदाज लहानपणाच्या कृत्यावरून करता येतो. वासरात लंगडी गाय शहाणी, अडाणी लोकांत अर्धवट शहाण्यालाही मोठेपण लाभते. शहाण्याला मार शब्दाचा, शहाण्याला शब्दाने सांगितले की तो समजतो. शीतावरून भाताची परीक्षा, एखाद्या अंशावरून सगळ्या पदार्थाची परीक्षा करता येते. साखरेचे खाणार त्याला देव देणार, भाग्यवान माणसाला देवही अनुकूल होतो. त्याच्या मनाप्रमाणे गोष्टी घडतात. हजीर तो वजीर, जो वेळेला हजर असतो त्याचा फायदा होतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, वाजवीपेक्षा जास्त शहाणपण नुकसानकारक ठरते. अंथरूण पाहून पाय पसरावे, आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवावा. इकडे आड तिकडे विहीर, दोन्हीकडून सारख्याच अडचणीत सापडणे.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, अतिशय उतावळेपणाने होणारे मूर्खपणाचे वर्तन. उथळ पाण्याला खळखळाट फार, ज्याच्या अंगी गुण थोडा तो फार बढाई मारतो. एका हाताने टाळी वाजत नाही. भांडणाचा दोष एका पक्षाकडेच असत नाही. ऐकावे जनाचे, करावे मनाचे, सर्वांचा विचार घ्यावा व आपणांस योग्य वाटेल ते करावे. कर नाही त्याला डर नाही. ज्याने वाईट कृत्य केले नाही त्याला भीती बाळगण्याचे कारण नाही. करावे तसे भरावे, जसे बरे वाईट कृत्य करावे तसे त्याचे बरे वाईट परिणाम भोगायला तयार व्हावे. कावळ्याच्या शापाने गाई मरत नाही. क्षुद्र माणसाच्या निंदेने थोर माणसाचे काही नुकसान होत नाही. कोळसा उगाळावा तितका काळाच, वाईट गोष्ट ही शेवटपर्यंत वाईटच असते. म्हणी या घटकावर आधारित टेस्ट सोडविण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. H T T P S colon slash slash forms dot gov slash U V K box चार टी आठ.
आमच्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून शिष्यवृत्ती, नवोदय, प्रज्ञाशोध या परीक्षावरती आधारित अत्यंत सुलभ पद्धतीने घटकनिहाय ऑनलाईन टेस्ट तयार करण्यात आलेले आहेत की ज्या विद्यार्थी मित्रांना अत्यंत सुलभ पद्धतीने सोडवता येतील. आता पहा, ही टेस्ट सोडवण्यासाठी व्हिडिओ सुरू असताना मोर ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे तिथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्या ठिकाणी जी लिंक असेल त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर पहा आपल्याला अशी स्क्रीन दिसेल. यामध्ये आपल्याला स्टार्ट बटनावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल. याच्यावरती तुम्हाला प्रश्न दिसतील आणि त्याची उत्तरे म्हणजेच चार पर्याय दिसतील. त्याच्यामध्ये जो पर्याय योग्य आहे त्या पर्यायाला या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. आता पुढे आपले दहा प्रश्न सोडवून झाल्यानंतर आपण सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर पहा आपल्याला व्ह्यू स्कोर म्हणून एक टॅब दिसेल, त्याच्यावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जेवढे मार्क पडलेले आहेत तेवढे आपल्याला मार्क म्हणजेच गुण या ठिकाणी आपल्याला दिसतील. त्यानंतर आपल्याला कोणते प्रश्न चुकलेले आहेत आणि त्याचं योग्य उत्तर कोणतं आहे किंवा कोणता प्रश्न आपला बरोबर आहे ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी मिळेल. अशा पद्धतीनं या ठिकाणी या ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. परीक्षा जरी ऑफलाईन असली तरी विद्यार्थ्यांना घरबसल्या या सर्वांचा सराव व्हावा या उद्देशाने ह्या टेस्ट तयार करण्यात आल्या आहेत.
सर्व ऑनलाईन टेस्ट या गुगल लिंकच्या माध्यमातून तयार करण्यात आल्यामुळे त्या ऑनलाईन टेस्टची लिंक प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला
नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.